खरं पाहिलं तर या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती दरवर्षी साजरी होते. दरवर्षी या ठिकाणी मी येत असतो, स्वतः या इथल्या लोकांना प्रोत्साहित करत असतो. आणि माझं म्हणणं एकच असतं की आज या मातंग समाजाला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. नव्या मुंबईमध्ये मातंग समाजाची आपण पाहायला गेल्यानंतर आपण गणपतीपाडा असेल, विष्णुनगर असेल, गणपतीपाडाचा भाग आनंदनगर असेल, हा विष्णुनगरचा भाग असेल, चिंचपाडा असेल, म्हणजे प्रत्येक झोपडपट्टी एरियामध्ये राजाभाऊंनी सांगितलं तसं प्रत्येक झोपडपट्टी एरियामध्ये या ठिकाणी आपल्या सर्व मातंग समाजाचं एक वेगळं स्थान आहे. आणि आता या ठिकाणी सुभाष असेल, आपला आमचा दुसरा दत्ता असेल आणि गणेश असेल, यांनी रामनगर आणि या ठिकाणी जयंती साजरी केली साठेनगर येथे. त्यानंतर ही विष्णुनगरची जयंती, राभाड्याला जयंती झाली, तुर्भ्याला जयंती, म्हणजे प्रत्येक नगरामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी होत आहे. आज आपण एवढं पाऊस आहे सकाळपासून दुपारपासून, तरी पावसाचं कुठलं येणं ठेवता तुम्ही सर्वजण आज जयंती साजरी करत आहात. खरं पाहिलं तर एक आनंद होतो. जातीची अस्मिता आपल्याला प्रत्येकाला असायला पाहिजे आणि मातंग समाज यांचा पुढे भविष्य काळामध्ये जसं राजाभाऊंनी सांगितलं तसं त्यांना कुठलं मानाचं स्थान या सर्व गोष्टी भेटायला पाहिजे. राजाभाऊ, तुम्हाला जेवढं माहीत असेल, मला माहीत नाही आहे, या भागामध्ये राहणारी आमची बिजले ताई होती, बिजले ताई होती. नव्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच कोणाला नगरसेवक केला असेल तर या विजय चौगुलेने बिजले ताईला मातंग समाजाला नगरसेवक करून त्यांना निवडून आणून त्यांना स्थान दिलं. बिजले ताईला इथून नाही उभं केलं मी, मी चिंचपाड्यातून उभं केलं. तो रिझर्वेशन वार्ड होता या ठिकाणी, मला वाटतं मी बहादूरला या ठिकाणी उभं केलं आणि तिथं बिजले ताईला उभं करून बिजले ताईला मी निवडून आणलं. आमच्या मनामध्ये एकच हे असते की आपल्या सर्व लोकांना न्याय भेटायला पाहिजे, पण आपली लोक पण कुठं कुठं वाहत जातात. अण्णाभाऊंचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्यांकडे जाऊन लाचारी करायची. अण्णाभाऊंनी हे आपल्याला शिकवलं नाही. अण्णाभाऊ ज्यावेळेस आपल्या लोकांवरती अन्याय अत्याचार व्हायला लागला, अण्णाभाऊंना दिसायला लागलं कामगारांसाठी जगण्यासाठी स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपल्याला आपल्या लोकांना न्याय भेटत नाही, तर अण्णाभाऊंनी आपल्या शायरीच्या माध्यमातून या मुंबईमध्ये येऊन कामगार वस्तीमध्ये, वेगवेगळ्या वस्तीमध्ये शायरीच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं की अण्णाभाऊंचा पुतळा उभा केला, अण्णाभाऊंचं भवन उभं केलं, अण्णाभाऊंचं म्हणजे आपल्याला न्याय मिळाला असं नाही. अण्णाभाऊंचं भवन तर उभा राहायलाच पाहिजे, पण त्यांच्या सर्वच गोष्टी एक अस्मिता जपायला पाहिजे. इथले काही लोक बोलतात की आम्ही अण्णाभाऊंसाठी हे केलं, अण्णाभाऊंसाठी ते केलं, गोरगरिबांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण आम्हाला माहिती आहे की आज नव्या मुंबईची झोपडपट्टीची परिस्थिती तुम्हीच पाहिली असेल की या झोपडपट्टीमध्ये मी बोलतो की जवळपास दहा ते पंधरा टक्के हा मातंग समाज राहतो. पुन्हा नव्या मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये दहा टक्के तरी मातंग समाज राहतो. आज नगरपालिकेच्या माध्यमातून चोवीस चोवीस पंचवीस वर्ष तुम्ही या झोपडपट्टीचं सर्वेक्षण करत नाही. तुम्ही इथं नेते बोलता, तुम्ही या ठिकाणी बोलता आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही इथं लोकांना न्याय देतो. मला वाटतं लोकांना न्याय कसं द्यायला पाहिजे विजय चौगुलेकडनं तुम्ही शिका. याच झोपडपट्टीमध्ये, याच विष्णुनगर एरियामध्ये इथं पिंगळे मॅडम आहेत, पिंगळे मॅडम खाली उभे आहेत, नगरसेवक ते सुद्धा झाले. आम्ही कोणाकोणाला इथं नगरसेवक नाही केलं. गायकवाडला नगरसेवक बनवलं, दुसरं आपलं नागेन कांबळेला बनवलं, भिजलेताईला बनवलं, आपलं कांबळे नाही बाळाराम जाधवला बनवलं. म्हणजे या ठिकाणी मी या इथल्या स्थानिक लोकांना राजाभाऊ मी स्वतः न्याय देण्याचा प्रयत्न केला की सर्व पददलित असतील, आपले सर्व मागासलेली माणसं असतील. पण आज आपली लोक क्वार्टर आणि हाफच्या मागे सर्वजण लाचार होऊन गेलेले आहेत, लाचारी पत्करतायत. जोपर्यंत आपण आपली लाचारी सोडत नाही तोपर्यंत आपण हे नाही करत. मला तेव्हा वाटतं शाहीर कुठे गेला? शाहीर तेव्हा तू एक डायलॉग मारलास ते विजय चौगुले नाक आहे, काय डायलॉग होता ते? कुठलं कडवं बोल परत एकदा. ते कोण बोललं तर कोण बोललं बोललं काय काय होतं ते कडवं?
लहुजी बाबांची क्रांती पाक आहे म्हणून विषमतेला धाक आहे.
हा, जशी लहूजी क्रांतीची पाक आहे ना. हा बोल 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 बोल. शेवटी बोलायचं नव्या मुंबईचं नाक आहे.
हॅलो, जशी लहुजी बाबाची क्रांती पाक आहे म्हणून विषमतेला धाक आहे,
जशी लहूजी क्रांतीची पाक आहे म्हणून विषमताला धाक आहे.
धाक आहे. आयऱ्या गायऱ्या पुढाऱ्यांचं काय सांगू, विजय चौगुले साहेब तर या नवी मुंबईचं नाक आहे, या नवी मुंबईचं नाक आहे.
आयऱ्या गैऱ्या पुढाऱ्यांना काय सांगू, विजय चौगुले नवी मुंबईचा नाक नाही बाप आहे. हे मी मुद्दा पण बोलायला सांगितलं. ते एक शेवटी बाप म्हणून राहायलाच लागते. मी कोणाला घाबरत नाही, कोणाला भीक सुद्धा घालत नाही. शेवटी मला माहित आहे आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, न्यायासाठी लढलं पाहिजे. आता पण आम्ही काही शांत बसणारी लोक नाही आहोत. विजय चौगुले पण एक विजयंती मधला आहे, या इकडचा कार्यकर्ता आहे. पण विजय चौगुले काही शांत बसणार नाही. आता विधानसभा आलीच आहे, मग बघतो मग कोण बाप आहे हे पण मी दाखवतो, त्याच्याशिवाय पण मी आम्ही शांत बसणार नाही. शेवटी हे बघा, आपण डेअरिंग केल्याशिवाय काही होणार नाही आणि डेअरिंग करायला पाहिजे, त्याच्यासाठी सर्व गोष्टी आपल्याला करायला लागतील. आणि तुम्हाला जर सर्वांना एकजूट राहा, एकजूट राहा. मी बोलतो सुभाषला, सुभाषला सुभाषच्या वॉर्डमधनं सुभाष असेल नाही तर श्वेताला कशी नगरसेवक बनत नाही ते सुद्धा विजय चौगुले बघेल, कसा बनवायचं ते सुद्धा विजय चौगुले बघेल. फक्त लाचारी सोडून द्या, जातीसाठी माती खायचा विचार करा. आज लोक काही दोन लोक आता इकडे फिरतात, लोक सांगतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. काल परवा मी कुठेतरी ऐकलं की छोट्या मोठ्या प्लॉटसाठी या ठिकाणचे नेते, या ठिकाणचे आमदार बोलतात. मग त्या डिग्याचा गार्डन विकला गेला. अक्षरशः डिग्याला गार्डन होतं, मोठा प्ले ग्राउंड होतं, गार्डन होतं. ते गार्डन कोणाच्या घशात घातलं आणि कुठल्या बिल्डरने घातला या आमदारांनी बोलायला पाहिजे, ह्या गोष्टी सांगायला पाहिजे. गोरी गरिबांना न्याय देत असताना आम्ही नाही घाबरत, मी स्वतः सांगतो. मग बारा हजार मीटरचा प्लॉट नवी मुंबई महानगरपालिकेला मिळाला, तो बिल्डरला टेंडर काढून विकला गेला, शंभर करोडचा भ्रष्टाचार झाला. ह्या विषयावर कोणी बोलायला मागत नाही, बोलायचा कोणी प्रयत्न सुद्धा करत नाही. पण हा विजय चौगुले अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी उभा आहे आणि कोणाच्या बापाला घाबरणार नाही. अन्यायाविरुद्ध ताकद लावून आम्ही लढणार आहोत. आणि वेळ का हार जीत असते, हार जीत असते आयुष्यामध्ये, हार आणि जीत हे पकडून चालायचं असते. मी कधी कधी मी बोलतो, माझ्या मी मुलांना बोलतो, माझ्या घरातल्यांना बोलतो, कधी बोलतो मी माझ्या मित्रमंडळींना बोलतो, विजय चौगुले आयुष्यामध्ये कधी हरला नाही आणि किती हार आला तरी हार पत्करला नाही, की माझ्या नावामध्येच विजय आहे. मग बोलायचा उद्देश एवढाच आहे. अण्णाभाऊ साठेंचा शोकांतिका शेवट काय झाला हे तुम्ही आणि मी काही सांगायची गरज नाही. आज हा या मुलाला मी गेले दहा वर्षापासून मी बघतो, हा शायरी करतोय मुलगा इथे या या विभागात मी तिसरी वेळ या ठिकाणी याला पाहत असेल. अण्णाभाऊंचे आपण सर्व गुणगान करतोय, सर्व अण्णाभाऊंच्या साठेंचा आपण फकीरापासून वेगवेगळ्या कादंबऱ्या आपण अण्णाभाऊंच्या आपण वाचतो, मी कधी कधी वाचतो. पण अण्णाभाऊंपासून आपण काय शिकवण घेतो? राजाभाऊ बोलतात नगरसेवक बनवा, अण्णा राजाभाऊ नगरसेवक बनला म्हणजे काय सर्वांना काही झालं असं नाहीये. आपल्या मुलांना शिक्षण देऊन आपली मुलं पुढे कसे जातील याच्याकडे लक्ष द्या. आज मला अभिमान वाटतो या इथे या झोपडपट्टीत गोरी गरिबांना न्याय देण्यासाठी गेले पंचवीस वर्ष विजय चौगुले शाळा चालवतो, सर्वांना गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. हे कोणी केलंय? कोणी केलेलं नाही. पण आम्ही आमच्या मदतीने ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. राजाभाऊ हे होणारच आहे, निवडून येणारच आहे, सर्व गोष्टी होणार आहेत. त्याच्यासाठी एकजुटी महत्वाची आहे. एकजूट महत्वाची असल्याशिवाय काही गोष्टी घडत नाही आणि त्याच्यासाठी आपण सर्वांना एकत्र यायला पाहिजे. मला माहिती आहे आज विजय चौगुलेंच्या बरोबर मीटिंग झाली का उद्या काही आपल्यातले काही तथाकथित नेते उद्या दुसऱ्या नेत्यांना जाऊन भेटतील, मग तो नेता बोलेल अरे मी तुला न्याय देतो, तुला असं करतो, तुला तसं करतो. झाला, लोकांचं कल्याण झालं. आज या झोपडपट्टीची परिस्थिती, लोक बोलतात आमच्याकडे बारवी डॅम आहे, हे डॅम आहे, तो डॅम आहे. इथं बसलेल्या महिला सर्व यांनी सांगावं, आपल्या इथं तीन तीन दिवस पाणी मिळते का कधी? दोन दोन दिवस, तीन तीन दिवस. महिला आपल्या इथल्या स्थानिक महिला, पिंगळे मॅडम, पाणी किती किती दिवस येत नाही?
चार चार दिवस पाणी येत नाही. अरे मग हे कोणासाठी आहे? गोरगरिबांकडे यांचं लक्षच नाहीये, झोपडपट्टीवाल्यांकडे लक्ष नाही. जे सर्वे विजय चौगुलेने चालू केला झोपडपट्टीवाल्यांसाठी, तो सर्वे लोकांनी बंद पाडला. हा बंद पाडायचा उद्देश काय होता? आम्ही बोलत होतो सर्वे करा. काल पण मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, मी पण उद्योग मंत्र्यांना भेटलो. लवकरात लवकर या नव्या मुंबईमध्ये एस आर ए नाही तर क्लस्टर हे झोपडपट्टीसाठी मुख्यमंत्री लागू केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मला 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 त्याच्याबद्दल गॅरंटी आहे. आणि या गोरगरिबांना, झोपडपट्टीवाल्यांना न्याय भेटलाच पाहिजे. न्याय मिळाल्याशिवाय या गोष्टी आपल्याला करता येणार नाहीयेत. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो, एकजूट ठेवा. एकजूट जर आपण ठेवली नाही तर आपल्या कुठल्याच जातीला याला न्याय मिळणार नाही. कारण या इथं विष्णुनगरमध्ये या इकडे बिकाऊ लोक जास्त झालेले आहेत. बिकाऊ लोक, टिकाऊ लोक टिकलेले आहेत, काही टिकाऊ लोक टिकलेले आहेत, पण इथं बिकाऊ लोक जास्त झालेले आहेत. आणि बिकाऊ लोकांच्या आहारी जाऊ नका. आपला जो जसं आपण बोलतो आज ही जयंती साजरी करतो, मला कधी कधी वाटतं आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, अण्णाभाऊ साठेंची जयंती जयंती साजरी करतो, वेगवेगळ्या लोकांच्या आपण जयंत्या साजरी करतो. पण या जयंती साजरी करत असताना ही जयंती झाली, परत आपण एक वर्ष शांत बसतो, परत पुढच्या वर्षी जयंती साजरी करतो. पण वर्षभरामध्ये आपण एक दहा मुलं चांगली करा, ऍक्टिव्ह करा. मी घोरपडेचं मला मला अभिमान वाटतो, तो गोरगरिबांसाठी कायम कायमस्वरूपी झटत असतो. प्रत्येक कोणाला ना कोणाला गोरगरिबांना न्याय भेटायला पाहिजे, त्यांना त्यांना त्यांचे फॉर्म भरायला पाहिजे, त्यांना कलेक्टरकडनं जाणार, साहेब मला बोलणार, साहेब फोन करा, हे करा, ते करा. ही झटणारी पोरं आहे. आणि एका वर्षामध्ये मी तर बोलतो असं आपण जयंतीला आम्ही वर्गणी वगैरे देतोच जयंतीला, पण अशी मातंग समाजातील दहा ऍक्टिव्ह मुलं बाहेर काढा, त्यांना काय गरज पडेल. तुम्ही जसं बार्टीचं बोललात त्या जसं त्याच धर्तीवरती दहा मुलांना आपण ऍक्टिव्ह करा. M P M P S C U P S C साठी त्यांना काय मदत लागेल, इथे विजय चौगुले बसले, त्यांना पूर्ण मदत विजय चौगुले करेल, पूर्ण मदत करेल. एक एक दोन दोन मुलं आपल्या आपल्या ह्याच्यातून तयार करा. फक्त जयंती करून आपण आपलं अण्णाभाऊचं एक आपलं हे राहणार नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी, चांगल्या गोष्टी जनमानसामध्ये घडवायला पाहिजे आणि घडवण्याचा आपण सर्वांनी आपण मनामध्ये ठेवलं पाहिजे. मी तुम्हाला एकच सांगतो, बघा आज आम्हाला इथे येऊन विजय चौगुले पण गरिबीतून वर आलेला मनुष्य आहे, मोठा झालेला मनुष्य आहे, पण गरिबीला कधी विसरलेला नाही, गरिबीला कधी सोडलेलं नाहीये. कधी कधी मला वाटतं याच ठिकाणी याच विष्णुनगरमध्ये काही नेते लोक आल्याने बोलले, मैं टावर बना के दूंगा, टेन्शन मत रखो, सर्वांना उंच उंच बिल्डिंगेमध्ये येतील. या भाका गेले पंचवीस वर्ष आम्ही ऐकत आहोत आणि आता सर्व लोकांना लोकांच्या मनामनामध्ये काय गोष्टी बिंबवायला लागल्या आहेत आणि बदल हवाय आणि बदल हवाय, बदल हवा असेल तर आपल्याला आपला कोण मनुष्य त्याच्या पाठीशी आपल्याला उभा राहायला लागणार आहे. आपला कोण करताय, आपला कोण धरताय, त्याच्या पाठीशी आपल्याला उभा राहायला लागणार आहे. त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही.